केंद्र शासनाने हिट अँड रन बिल लोकसभेत सादर केले आहे. या कायद्याला खासगी वाहतूक संघटनांचा कडाडून विरोध सुरू आहे. बिल रद्द करावे या मागणीसाठी वाहतूकदारांनी संपाची हाक दिली आहे. आता या संपाला अकोल्यातील ऑटो संघटनेने देखील समर्थन दिले असून आज मध्यरात्रीपासून शहरातील ऑटो चालक देखील संपावर जाणार आहेत. मालवाहतूक संघटनेने सोमवारपासून बेमुदत बंदचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. केंद्र शासनाने हिट अँड रन बिल सादर केले आहे. यात अपघात झाल्यास वाहनचालकाला शिक्षा तसेच दंड अशी तरतूद आहे. त्यामुळे वाहनचालकांकडून या कायद्याला विरोध होत आहे. जिल्ह्यातील खासगी वाहनचालक संघटनांनी हे बिल परत घ्यावे अशी मागणी आहे. यासाठी जिल्हाभरातील खासगी वाहनचालकांनी आंदोलन पुकारले आहे. वाहनचालकांनी काम बंद आंदोलन केल्याने आता अकोल्यातील ऑटो संघटनांनी देखील समर्थन दर्शवले असून आज मध्यरात्रीपासून ऑटो चालक व मालक देखील संपावर जाणार आहेत. शहरात अद्यापपर्यंत सिटी बस सेवा सुरू झाली नसल्याने अकोलेकरांचा प्रवास हा ऑटोने होत आहे. शहरात कुठेही जायचे असल्यास ऑटोने प्रवास करावा लागत आहे. मात्र आता हे ऑटो चालक देखील संपात सहभागी होत असल्यामुळे अकोलेकरांची कोंडी वाढणार आहे.
सेंट्रल गवर्नमेंट ने कानून लाई है ड्राइवरों के ऊपर, पाँच दस साल की सजा, सात सात लाख रुपए जुर्माना, जो मरता है तो उसके लिए हमने ऑटो वालों ने भी जो ड्राइवर है उनको जाहिर पार्टी में दी है। और अगर कभी हमारे साथ में भी एक्सीडेंट होता है तो हमारा ऑटो वाला भाई कहाँ से इतना रुपया लाएगा, कहाँ सजा काटेगा। आज हम रोज़ कमाने रोज़ खाने वाले हैं, इसलिए हमने रात में बारह बजे से एक दिन का बंद का आह्वान किया है। अगर हमारी मांगने पूरी नहीं हुई तो इसको आगे भी हम बढ़ा सकते हैं।
गव्हर्नमेंटच्या नियमाचं आम्ही समर्थन करत नाही आहे. ड्रायव्हर युनियनला आम्ही समर्थन देऊ. आज रात्री ज्या नियमासाठी, ज्या नियमाबद्दल जो प्रॉब्लेम आहे सगळ्या ड्रायव्हर असोसिएशनचा, त्याच्यामध्ये सगळे झालेले आहेत आणि कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट झाला तर ड्रायव्हर हा मजूर माणूस आहे, यांनी एवढे पैसे कुठून आणायचे आणि त्याच्यानंतर त्याच्या फॅमिलीला कोणी चालवायचं जर त्याला काही सजा वगैरे झाली, त्याला जेल वगैरे काढावं लागलं तर त्या संदर्भात आम्ही आज रात्री बारा वाजू बारा वाजताच्या नंतर सगळ्या ड्रायव्हर असोसिएशनच्या वतीने आणि अकोला जिल्हा ऑटो युनियनच्या वतीने बंद पुकारण्यात येतो आहे. जर आमच्या मांग किंवा या प्रकारच्या कुठल्याही गोष्ट लागू झाली किंवा या मांगा पूर्ण नाही झाल्या तर आम्ही उद्याच्या नंतरचा संप वाढवू.